Panvel शहर वाहतूक शाखेच्या हद्दीमधील दिनांक 16/7/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता वाहतूक शाखा पनवेल पोलीस निरीक्षक संजय पाटील यांच्या उपस्थितीत शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि स्कूल व्हॅन यांचे अध्यक्ष यांची वाहतूक संदर्भात मीटिंग पार पडली. या बैठकीमध्ये 20 ते 25 वाहन चालक हे उपस्थित होते. त्याचबरोबर शाळेच्या गेटच्या दोन्ही बाजूला CCTV कॅमेरे लावण्याची चर्चा या बैठकीमध्ये करण्यात आली. एवढेच नव्हे तर स्कूल व्हॅनसाठी ग्राउंडवर पार्किंग उपलब्ध करण्यात यावी ही माहिती देखील देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी स्कूल व्हॅन कुठेही न जाता येता, त्याचबरोबर स्कूल व्हॅनचा नंबर आणि लांब राहणाऱ्या विद्यार्थी यांना लवकरात लवकर जाण्याच्या सुविधा उपलब्ध करून त्यांना सूचना देण्यात याव्या. वाहन चालकांसाठी वाहनांची कागदपत्रे अद्ययावत असावीत. वाहन चालकांचे बॅच लावलेले आणि ते कोठून आणि कोणत्या विद्यार्थ्यांना वाहतूक सर्व्हिस देत आहेत या शाळेबाबत माहिती असणे गरजेचे आहे. रस्त्यांवर वाहतूक ट्रॅफिक न होण्यासाठी शाळेचा टायमिंग आपापसात मीटिंग घेऊन ठरवून घ्यावे. यामुळे रस्त्यांवर होणारा वाहतुकीचा अडथळा निर्माण होणार नाही. अशा मुद्द्यांवर चर्चा या बैठकीमध्ये करण्यात आल्या. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.